सांगली लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमध्ये कमालीची नाराजी पसरली. याच अनुषंगाने महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला सांगलीमधील काँग्रेस कार्यकर्त्यांनी बहिष्कार टाकला व ते या कार्यक्रमाला आलेच नाही. महाविकास आघाडीचे घटक मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तर सांगली लोकसभेमध्ये यावेळी भाजपचा करेक्ट कार्यक्रमास करायचा आहे व भाजपला कसा पराभूत करता येईल हे ते कार्यकर्त्यांना सांगत होते. यावेळी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे यांनी शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांना पाठिंबा दर्शवला. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते त्यांच्यासोबत या प्रसंगी सतीश दादा लोंढे, अजिंक्य भैया चांदणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज व युवा नेते विज्ञान माने मोठ्या संख्येने कार्यकर्ते या मेळाव्यास उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आहे का आमदार आहे का, हे आहे का, ते आहे का? अरे आमचं काय नाही तरी महाराष्ट्रात अठरा खासदार आहेत आणि तुमचं सगळं आहे तरी एक खासदार आहे. आम्ही या ठिकाणी सामोपचाराची भूमिका साहेब घेतली. मी तुमच्या दोघांची माफी मागतो, माझ्यावर कारवाई करा, पण ही सर्वसामान्य जनतेची भावना आहे, ही सर्वसामान्य शिवसैनिकांची भावना आहे, ही सर्वसामान्य लोकांची भावना आहे. त्यामुळे साहेब हा विषय तुम्ही आजच्या संपवा. माझी तुम्हाला हात जोडून लोटांगण घालून नम्र विनंती आहे की आज हा विषय संपवा आणि एकदा कांदे पाडा, आले तर बरोबर घ्या, नाहीतर काय व्हायचं ते होते. आमचा शिवसैनिक करा. एवढ्या दिवस झाले साहेब, इथं इथं जिल्ह्यामध्ये प्रचार जोरात सुरू आहे.
त्या मला वाटते सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी असेल, उद्धव साहेबांनी असेल, त्याचा खरोखर त्याची पोचपावती मला मिळाली. जी गोष्ट केली आजपर्यंत ती सांगली जिल्ह्यासाठी केली. सांगली जिल्ह्याचं नाव मोठं व्हावं ह्या दृष्टीनं काही पाठीमागं नसताना मी त्या गोष्टी करण्यात यशस्वी झालो. मग त्यामध्ये माझ्या कुस्तीतली कारकिर्दी असेल, अठ्ठावीस वर्षानंतर मी या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. पस्तीस वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याला डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. गोवंश संवर्धन झालं पाहिजे म्हणून भारतातली सगळ्यात मोठी बैलगाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यात घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं हा उपक्रम कुणाच्याही डोक्यात न आलेला, हा सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभा करण्याचं काम सांगली जिल्ह्यात चालू आहे. दुसरी बैलगाडी असेल, घोडागाडी असेल, पशुसंवर्धन झालं पाहिजे म्हणून परत भारतातली सर्वात मोठी बैलगाडी घोडागाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यामध्ये घेतली. मग आता ह्याच्यापेक्षा जास्त मी काय केलं पाहिजे सामाजिक क्षेत्रामध्ये की ज्या ज्याला तुम्ही मला आज उमेदवार म्हणून तुम्ही मला त्या लायक समजताल. आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना ताकद इथं कमी आहे म्हणून हे दुखणं तुमचं आहे. महाविकास आघाडी ही काय सांगली जिल्ह्यापुरती नाही, महाविकास आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि इंडिया आघाडी पूर्ण देशात काम करते. त्यामुळे नेमकं मला अजून यांचं काय दुखणं आहे नेमकं लक्षात आलेलं नाही. पण ज्यावेळेस साहेब आज कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले मतदारसंघ असेल, कोल्हापूरचा असेल, आज सातारचा महाविकास आघाडी उमेदवारांचा अर्ज भरला, पण तिथल्या मेळाव्यांचे व्हिडिओ ज्यावेळेस बघतो, फोटो ज्यावेळेस बघतो, त्यावेळेस खरोखर मला एक शेतकऱ्याचा मुलगा, एक उमेदवार म्हणून माझ्या मनाला खूप वेदना होतात. कारण आपल्या शेजारच्या मतदारसंघामध्ये इकडे सोलापूर असेल, इकडे कोल्हापूर हातकणंगले असेल, महाविकास आघाडीचे जे मेळाव्याचे फुटेज आपण बघतो व्हिडिओच्या माध्यमातून, सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडीचे नेते उपस्थित असतात. आणि तिथे आज मगाशी पण अनेक जण म्हणले की उमेदवार नौका आहे, पण मी सर्वांना माहीतच असेल, वयाच्या बावीसाव्या वर्षी माझं मला पहिलं मतदान करून समोर तीस वर्ष उमेदवार निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत केले. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण साहेब, आज मी सर्वांच्या माध्यमातून आज एक शेवटचंच वाक्य सांगतो, बोलतो सर्वांच्या पुढं. आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असाल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही, तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मंत्री मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी देत नाही. माझी जाहीर आज माघारी घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षाने जाहीर करावं, काँग्रेस पक्षाने एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही. भविष्यात एखाद्या शेतकऱ्याच्या सामान्य कुटुंबातल्या मुलानं ती अपेक्षा जर करायची की नाही, लोकसभा असेल, विधानसभा असेल, म्हणून माझा आज जाहीर आव्हान आहे, तुम्ही जाहीर करा की शेतकऱ्याचा पोरगा लोकसभेच्या उमेदवारीसाठी लायक नाही, तुझ्या पाठीमागे कुठला कारखाना नाही, तुझ्या पाठी घरातलं कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, हे तुम्ही जाहीर करावं. तुम्ही म्हणताल त्या गोष्टी करण्याची माझी तयारी आहे. एवढंच बोलून मी सर्वांसमोर काही चुकलं असेल तर क्षमा मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.